नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस ही भरती प्रक्रिया प्रत्येक जिल्हानिहाय तालुकानिहाय सुरू असून गावामध्ये प्रत्येक गावामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे कागदपत्रे आहेत यामध्ये रहिवासी दाखला आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरं पाहू शकता सगळ्यात महत्त्वाचं, हा जर दाखला तुमच्याजवळ नसेल, तुमच्या जे कागदपत्रांमध्ये सगळे कागदपत्र असूनसुद्धा हा जर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ नसेल तर तुमचा जो दाखला आहे, तुमचं जे पात्रता आहे ती रद्द होऊ शकते. म्हणजे तुम्हाला निवड जी आहे ही निवड रद्द होऊ शकते, चान्सेस मिळणं कठीण होईल. तर पाहू शकता लहान कुटुंब दाखला काय आहे आणि कशा पद्धतीने तो सबमिट करायचा आहे याबद्दलची डिटेलमध्ये विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. तर पात्रतेमध्येच सांगण्यात आलेलं आहे रहिवासी दाखला आवश्यक आहे, वयोमर्यादा, त्याचबरोबर वयोमर्यादेसाठी तुम्ही तुमचे 10-12वीचं सर्टिफिकेट सबमिट करू शकता, तुमचं आधार कार्ड आहे. त्याचबरोबर लहान कुटुंब प्रमाणपत्र सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, तर याबद्दल सांगण्यात आलेलं आहे सर्व पदांसाठी लहान कुटुंबाची अट राहणार आहे. याकरता ग्रामसेवकाचे अपत्याबाबतचे प्रमाणपत्र किंवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट ब अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. यामध्ये उमेदवाराला 2 हयात अपत्यांपेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यांसह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीकरता पात्र ठरणार नाही. अविवाहित महिला उमेदवारांसुद्धा हे यामध्ये या उमेदवारांनीसुद्धा लागू नये असे नमूद करून प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. तर यामध्ये पाहू शकता महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागणार आहेत याबद्दलची माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आली होती. यामध्ये अर्ज क्रमांक पान अर्ज आहे तो तुमचा जो अर्ज आहे म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज प्रत्येक जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. तो अर्ज तुम्हाला फिल आउट करून प्रिंट आउट काढायची आहे. हा झाला. त्याच्यानंतर गुणपत्रक, 12वीची मार्कशीट आवश्यक आहे. पदवी असल्यास पदवीचं गुणपत्रक सबमिट करायचं आहे. पदव्युत्तर पदवी असल्यास प्रमाणपत्र आहे. D.Ed BTEd असल्यास त्याचं गुणपत्रक आहे. B.Edचं गुणपत्रक असल्यास, MSCIT पूर्ण झाली असल्यास ते MSCITचं जे शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र आहे. जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे असल्यास, त्याचबरोबर जन्मनोंदणी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आहे. विवाह नोंदणी, नावामध्ये बदल असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा शपथपत्र गॅजेट आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे डॉमेसाईल अधिवास प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. अर्जदाराचे स्थानिक रहिवासी स्वयंघोषणा प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र ग्रामपंचायत अधिकारी मार्फत प्राप्त झालेलं, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र परिशिष्ट ब, विधवा असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र, विधवा असल्यास पतीचा मृत्यू नोंद दाखला सोबत पुनर्विवाह न केल्याचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र आवश्यक आहे. अनाथ असल्यास जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, रॅशन कार्ड, अलीकडील ई रेशन कार्डचे झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, मतदान ओळखपत्र, विद्युत देयक, घर कर पावती आहे, कार्यालयास अर्जासोबत दिलेल्या प्रमाणपत्राची कागदपत्रांची यादी, त्याच्यानंतर कार्यालयाने द्यायची पोच पावती चेकलिस्ट ही आवश्यक आहे. तर या पद्धतीने तुम्ही अर्ज पाहू शकता. अर्ज डिटेलमध्ये देण्यात आला आहे. आता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कशा पद्धतीने तयार करायचं आहे तर यासाठी तुम्हाला वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही आहे. पाहू शकता हा जो नमुना आहे हा नमुना देण्यात आलेला आहे जाहिरातीमध्ये. तुम्ही जेव्हा जाहिरात चेक करताय तेव्हा जाहिरातीमध्येच लहान कुटुंब प्रमाणपत्राचा जो नमुना आहे, अर्जाचा नमुना परिशिष्ट ब दर्शवण्यात आलेला आहे. तुमचं नाव, श्री श्रीमती यांच्यामध्ये माननीय मी श्रीमती यांची मुलगी, पत्नी, वय, यांचं वय तुमचं इथे एंटर होईल. त्याच्यानंतर राहणार, तुमच्या गावाचं नाव, महसुली गाव, ग्रामपंचायत, तर इथे पाहू शकता तुमच्या गावाचं नाव येईल. त्याच्यानंतर महसुली गाव कोणतं आहे, ग्रामपंचायत कोणती आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा, याद्वारे तुम्हाला सूचित करते की यामध्ये पाहू शकता प्रमाणे असे जाहीर करते की मी अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाचा अर्ज केलेला आहे. आज रोजी दाखल मुले जे आहेत किती आहेत यांची नावं इथे तुम्हाला टाकायची आहेत. 2पेक्षा जास्त असता कामा नये. त्यांची जन्मतारीख, त्यांचं वय इथे मेन्शन करायचं आहे. हयात असलेल्या मुलांची संख्या 2पेक्षा अधिक असेल, भविष्यात 2पेक्षा अधिक मुले झाल्यास सदर पदासाठी मी अपात्र ठरवण्यास किंवा कमी करण्यात पात्र होईल याची मला जाणीव आहे. या पद्धतीची माहिती आहे. मला 2पेक्षा जास्त मुले नाहीत यासाठी मी कुटुंब नियोजन करून घेण्याची प्रतिज्ञा करते. तर या पद्धतीने पाहू शकता हे प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे स्वाक्षरी करायची आहे. तुमचं पूर्ण नाव, ठिकाण, दिनांक या पद्धतीने हा नमुना आहे. नमुना जाहिरातीमध्येच आहे, वेगळ्या पद्धतीने करण्याची आवश्यकता नाही. फक्त तो चांगल्या पद्धतीने फिल आउट करून तुम्हाला त्याबरोबर सबमिट करायचा आहे. हा जर दाखला तुम्ही बाकीच्या कागदपत्रांसह, बाकीचे कागदपत्र महत्त्वाचे आहेतच, पण हा जर दाखला तुम्ही जर सबमिट केला नाही तर तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यामुळे महत्त्वाचं आहे लहान कुटुंब प्रमाणपत्र तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही जो नमुना आहे तो डाउनलोड करू शकता आणि त्या पद्धतीने महत्त्वाच्या डॉक्युमेंट्ससह हा सुद्धा जोडणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हा जर महत्त्वाचा कागदपत्र जर तुमच्याजवळ नसेल, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र परिशिष्ट ब हे जर नसेल, तुम्ही सबमिट केलं नाही तर तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यामुळे महत्त्वाची खबरदारी घेऊन हा जो अर्ज आहे, अर्ज करताना हे प्रमाणपत्र तुम्हाला तुमचा जो नमुना आहे, तुमचे जे स्वयंघोषणा प्रमाणपत्र आहे ते सबमिट करणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भात काही अडचणी, समस्या असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याबद्दलची कमेंट सांगू शकता, डिटेलमध्ये सांगू शकता, त्याबद्दलची माहिती तुम्हाला दिली जाईल. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.